जोरदार फ्रेंड्स, फील्डवर काम केलं या लोकांनी.
Good morning. नाव राजू किंदर, डायमंड डायरेक्टर वेस्टेजमध्ये. आणि सरांनी मला 2च मिनिटं दिले, जास्त काय बोलायचं नाही, 2च मिनिटं सांगतो. राहायला सातारमध्ये आहे. सातारपासून एक 18 किलोमीटर गाव आहे कोरेगाव. त्या कोरेगावमधला रहिवासी आहे मी. जसं की मगाशी मी कोळेकर सरांचं ऐकलं की शिक्षण, माझं शिक्षण पहिल्यांदा सांगतो, 5वी नापास आहे मी. पहिल्यांदा का सांगतोय तर शेतीचा माझा काही संबंध नाहीयेच, कारण की शेती माझ्या घरी नाहीये. मी म्हणजे शेतकरी कुटुंबातलाच नाहीये, शेतीचा काय माझा संबंध नाही, तरी पण मी शेतीवर काम करतोय. ती स्टोरी लय मोठी आहे, तर जास्त वेळ बोलत नाही, भीती वाटते एवढ्या सगळ्या पब्लिकमध्ये बोलायचे, तरी पण मी बोलतोय. काय होतंय की शेतीच्या प्रोडक्ट घेऊन मी ज्यावेळेस आलं हे पीक माहिती आहे सगळ्यांना. हा, आल्याचं उत्पादन कसं असतंय की आलं ज्यावेळेस पेरलं जातंय, ज्यावेळेस लावलं जातंय, सरी सोडली जाते, जमीन स्टेटमेंट केली जाते. तर मी ज्यावेळेस प्रोडक्टवर काम करायला चालू केलं, वेस्टेजच्या ज्या प्रोडक्टवर काम करायला चालू केलं, तर ॲग्री 82 आमच्या सातारा जिल्ह्यात म्हणलं ॲग्री 82 आणि हुमिक हे सर्जा राजाची जोडी आहे. ही जी सर्जा राजाची जोडी आहे ती स्टार्ट सुरुवात केली मी. हे 2 प्रोडक्ट द्यायला आल्यावर दिले बरं का पहिल्यांदा. आल्याचं त्या म्हणजे शेतीचा माझा काही संबंध नसताना पण मी आल्यावर दिले पहिल्यांदा. हे 2 प्रोडक्ट दिल्यानंतर इतका भारी रिझल्ट आला. त्या शेतकऱ्यांनी मला सांगितलं की काय दिलं तुम्ही, कशासाठी दिलं? मला माहीतच नव्हतं ते ॲग्री 82 काय काम करतं, ते हुमिक काय काम करतं, मला माहीतच नव्हतं. आणि त्यावेळेस खरं सांगायचं म्हणलं चिमणे सरांचा पण माझा संपर्क नव्हता. म्हणजे असंच दिलं होतं प्रोडक्ट, हा एक ॲग्रीचे प्रोडक्ट म्हणून दिले होते मी प्रोडक्ट, आणि चांगला रिझल्ट आला. रिझल्ट चांगला आल्यानंतर त्यांनी मला विचारलं की नक्की काय काय काम करतं. तर 5 मिनिटं मी गप बसलो, कारण की येतच नाही तर काय सांगणार काय, त्या शेतीचा मला काही संबंधच नाही. तर माझ्या टीममध्ये, कराडच्या टीममध्ये एक शेतकरी होते, तर त्यांना मी विचारलं की नक्की रानात काय काय टाकतात. तर तेव्हा त्यांनी मला सांगितलं युरिया टाकतात, पोटॅश टाकतात, 10-26-26 टाकतात, असं भरपूर काय त्यांनी सांगितलं. हे टाकल्यानंतर काय फायदा होतात मी त्यांना विचारलं. मग त्यांनी मला तो रिझल्ट सांगितला. तो रिझल्ट मी इथनं ऐकला आणि तेच जाऊन त्यांना सांगितलं. कशाबद्दल? ॲग्री 82 हुमिक बद्दल. आता माहितच नाही तर काय सांगायचे. ह्यो पहिला मुद्दा होता. आणि त्यानंतर मी त्यावेळेस म्हणजे शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचायला लागलो. सकाळी लवकर उठून त्यांच्या बरोबर रानात गेलो. रानात गेल्यानंतर ते रिझल्ट कसा आहे तो हे बघितलं. हे बघितल्यानंतर मला कळलं की खरंच वेस्टेजच्या प्रोडक्टमध्ये या सर्जेराजामध्ये भरपूर मोठी ताकद आहे. त्यानंतर बाकीचे प्रोडक्ट द्यायला सुरुवात केले आणि आलं ह्या पिकावर आज मी गुंठ्याला, म्हणजे माणसं म्हणतात की गुंठ्याला अर्धा टनाच्या वर कधी निघत नाही, गुंठ्याला 2 टनाचा अवरेज दिलाय वडूजमध्ये. इतका भारी रिझल्ट दिला. आज सध्याला आल्याचे रानं म्हणजे आल्याचे एकर आत्ता सध्याला मी वेळ नाहीये मला, मी खरं सांगतो तुम्हाला, अजून आले लावायला सुरुवात केली. अखेरीनंतर आमच्याकडे भरपूर सातारा जिल्ह्यात भरपूर आल्या लावत्यात. अखेरीनंतर मला शेतकऱ्यांचा फोन यायला लागले की सर तुम्ही मागच्या वेळेस आला होता, आत्ता या 50 एकर आल्याचं आत्ता माझ्याकडे प्रोडक्ट द्यायचे आहेत अजून काही लोकांना. एवढं भारी रिझल्ट दिलेत आल्याचे. आणि 2 टनाचा अवरेज कुणी देत नाही. एक शेड्यूल परवाना त्यांना दिलं की इतका भारी रिझल्ट आला की काय बोलायला नाही पाहिजे. ही दोन टनाचं म्हणजे 2 गाड्यांचं अवरेज मिळालं त्या बाजूला, म्हणजे तिथं पाणी नसताना तिथं 2 गाड्यांचं अवरेज मिळतंय, तर विचार करण्याची गोष्ट आहे. Thank you, जास्त काय बोल.
Thank you very much. सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, कारण आपल्याला 13 लीडर्सला ऐकायचं आहे, प्रत्येकाकडे 2 मिनिटं स्ट्रिक्टली. ओके, तर पुढचे लीडर आहेत नाथा इंगळे सर. थोडस जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया, कारण हे लोक फील्डवर काम करतायत. थोडं फास्ट.
बरं का, सरांची गाडी पण आली हा.
एवढं मोठं मार्केट दाखवलं तरी पण एवढी एक्साइटमेंट कमी आहे, कसं होणार? प्रोडक्ट मध्ये दम आहे, आपल्यात पण दम पाहिजे. वरचे.
हॅलो, माझं नाव नाथा इंगळे, सातारा जिल्हा खटाव तालुक्यात वडूज शेजारी एक 13 किलोमीटर अंतरावर गाव आहे. मी पहिल्यांदा माझ्याकडे इंदर सर आले होते, त्यांनी प्रोडक्ट घ्या म्हणले पहिल्यांदा. आणि मी एक वर्ष पहिल्यांदा प्रोडक्ट वापरले. आता या पुढच्या जूनला एक वर्ष होईल काम चालू केले त्याला. एक वर्षात गोवा ट्रिप एक केली, थायलंडला जाऊन आलो आणि आता बाहेर गाडी उभी आहे, 4.5 लाखाची गाडी घेतली वेस्टेजमधून. एका म्हणजे जूनपासनं तुळशीबागच्या लग्नाला गाडी आणली मी. एका वरा म्हणजे सरासरी 7 ते 8 महिने एवढं काम केले ते वेस्टेज कंपनीमधनं. Thank you, जास्त काय बोलत नाही.
Short and sweet. Thank you sir. पुढचे लीडर आहे जयेश दळवी सर. थोडं फास्ट. जयेश दळवी सर.
जयेश दळवी, मुक्काम पोस्ट तिरलोट, तालुका देवगड. 2019 पासून ॲग्रीमध्ये जास्त काम करायला लागलो आणि कोकणामधली जी समस्या आहे लासा आंबा, लासा आंबा आपल्या एका प्रोडक्टने घालवला आणि ज्यांच्या बागेमध्ये लासा आंबा येत असेल ना त्यांना कंपल्सरी नॅनोटेक वापरायला सांगा. प्लस ज्यांच्या आंब्याची चव आजोबा पंजोबापासून त्यांना मिळत होती पूर्वी शेणखत वगैरे टाकून, ती चव आता परत आलेली आहे. आणि फोन करून अक्षरशः रडून सांगतात की जे आजोबांच्या काळात जे आंबे आम्ही खात होतो ते आज आम्ही खातोय, कारण आपले प्रोडक्ट. 20 फूट खाली जो गांडूळ असतो तो खेचून आणणारा एकमेव प्रोडक्ट आहे. फक्त 200 ग्रॅम एक ग्रॅन्युअल टाकायचं आहे कलमाच्या मुळात. जे लोक रडतात ना की आमच्या बागात धरत नाही, त्यांना फक्त एकच सांगा, 200 ग्रॅम ग्रॅन्युअल किती खर्च हो? आणि मला वाटते काही रुपयांमध्येच खर्च आहे. <laughs> आपल्याला हिशोब करता येत नाही. पूर्वी काय करायचो मी की एक 100 मिलीची बॉटल विकली जाईल की नाही 3-3 दिवस भटकायचो, फिरायचो, कारण फोकस कुठे होता? प्रोडक्ट विकण्यावर. बाली सरांचं बराच वेळ ट्रेनिंग होतं की आपण सोल्युशन प्रोव्हायडर आहोत आणि ज्यावेळी डोक्यात घेतलं की आपण सोल्युशन प्रोव्हायडर आहोत, मित्रांनो फक्त 5 ते 10 मिनिटात 2.5-3 लाखाची ऑर्डर मी क्लोज करतो फोनवर. आणि हा सगळा कॉन्फिडन्स सूरज सरांनी दिलेला आहे, कारण ॲग्री मधला आपल्याला काय नॉलेज आहे, मी इंजिनियर आहे. आणि thank you, wish you well.
त्याच्याबद्दल एक सांगतो, यांच्या वयावर अजिबात जाऊ नका. तरुणाला लाजवेल असं त्यांचं काम आहे, राईट?
फ्रेंड्स, लेडीज प्रत्येक फील्डमध्ये पुढे असतात, वेस्टीजमध्ये पण पुढे. तसंच ओके, आता इथे जे लेडी येणार आहेत त्या कॉर्पोरेट लेवलला लाखांमध्ये ऑर्डर घेतात. तर help me welcome universal crown director Jyoti Dombe madam. जोरदार टाळ्या. वरचे टाळ्या. एवढं मोठं मार्केट दाखवलं तरी ही एक्साइटमेंट आहे. दिलं तरी प्रॉब्लेम, नाही दिलं तरी प्रॉब्लेम.
गुड मॉर्निंग, नमस्ते. माझं नाव Jyoti Dombe, as a universal crown director आहे वेस्टीजमध्ये. सासवडमधून आहे. खूप साध्या गावातून काम करतेय आणि सुरुवातीला तर प्रॉडक्ट्सची माहिती नव्हती. ऑनलाईन मीटिंग व्हायच्या. ऑनलाईन मीटिंगमधून एका एका प्रॉडक्टची डेप्थमध्ये माहिती घेतली सुरुवातीला. कारण बघा, प्रत्येक ठिकाणी शिकणं खूप गरजेचं असतं. इथं पण मी शिकले, कारण व्यवसायाने ब्युटिशियन होते, पण ॲग्रीचं कुठेही माहिती नव्हती. पण शिकलं की आपण जिंकू शकतो एवढं माहिती होतं. आणि प्रोडक्ट सेल करायला सुरुवात केली, द्यायला सुरुवात केली. पहिले माझी स्वतःची शेती आहे, त्या शेतीमध्ये यूज केले प्रोडक्ट्स, तर त्याचा रिझल्ट मी नक्की सांगेल. सॉरी, माझ्याकडे सीताफळाची बाग आहे आमच्या घरी, 400-500 झाडं आहेत, अंजिराची बाग आहेत, 500 झाडं आहेत. तर सीताफळाच्या झाडाचा रिझल्ट सांगताना खूप आवडेल मला. सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही हे प्रोडक्ट्स यूज केले त्यावेळेस 700-800 रुपयाला कॅरेट जायचं, कारण का रिझल्ट नव्हता बिलकुल. ज्या वेळेस आम्ही वेस्टीजचे इन झाले, वेस्टीजमध्ये आले होते आणि वेस्टीजच्या प्रोडक्टची माहिती घेतली पूर्ण आणि वेस्टीजचे प्रोडक्ट्स यूज केले, बघा तीच झाडं, तीच बाग, तीच शेती, सगळं तेच, पण जे कॅरेट 700-800ला जात होतं तेच कॅरेट 1700-1800 रुपयाला जायला लागलं. हा रिझल्ट पहिला स्वतःच्या शेतामध्ये घेतला आणि मग लोकांना सांगायला सुरुवात केली. आज खूप छान वाटतं, कारण मी काम करतेय. ती रासायनिक शेती तुम्ही बंद करा आणि ऑर्गॅनिक शेतीकडे लक्ष द्या, कारण आजच्या काळाला आपण बघतोय की आरोग्याच्या तक्रारी खूप वाढत चाललेल्या आहेत. त्याच्या मागे एकमेव कारण आहे की आपण रासायनिक शेती करतोय आणि केमिकल युक्त अन्न खातोय. ते केमिकल अन्न आत्ता आपण खातोय, त्यामुळे आजारपणाचं प्रमाण वाढत चाललंय. पुढच्या पिढीचं आजारपणाचं प्रमाण वाढू नये म्हणून आपण सेंद्रिय शेती करणं गरजेचं आहे. आपले वेस्टेजचे ॲग्रीचे प्रॉडक्ट्स वापरणं खूप गरजेचं आहे. Thank you, wish wealth. कारण आपल्या कंपनीनेच म्हणलं आहे हेल्थ अँड वेल्थ, कारण आरोग्य धनसंपदा खूप महत्वाची आहे आणि ती आपल्याला वेस्टेजमधून मिळत आहे. आरोग्य पण मिळतोय, धनसंपदा पण मिळते. Thank you, wish wealth.
हरित क्रांतीतून अर्थ क्रांती. मॅडमने लॉकडाऊन मध्ये 16 लाखाची कार घेतली होती. Power of Vestige. Okay, next leader आहे माधव तुपे सर. खूप पॅशनेटली काम करतात ते पण ऍग्रिकल्चर मध्ये. एक से बढ़कर रिझल्ट त्यांच्याकडे अवेलेबल आहे. सर, 2 मिनिटं आपल्याकडे. रिझल्ट भरपूर आहे, पण 2 मिनिटं.
Thank you. Good morning. Madhav Tupe, proper Satara, पण पुण्यामध्ये 10-12 वर्षापासून पुण्यातच आहे. Yes, Satara. तर व्यवसाय तसा बिझनेसमॅन नव्हतो, वेस्टीजमध्ये बिझनेसमॅन झालो, पण जॉबला सॉफ्टवेअर कंपनीत होतो. जॉब 10-12 वर्ष केला, त्याच्याबरोबर पार्ट टाइम मध्ये वेस्टीज सुरू केलं. मग सगळ्या गाडीवर काम करायला सुरुवात केली, पण हेल्थ सप्लिमेंट बेस्ट भरपूर ऐकून रिझल्ट पण बेस्ट आले. आणि त्याच्याबरोबर म्हटले शेतकऱ्यांचे पण प्रोडक्ट, म्हणजे शेती पण खूप गरजेचे आहे, आपल्याकडे प्रोडक्ट बेस्ट आहे. तर मला शेतीचं काहीच माहित नाही आणि चिमणे सरांचं सतत ट्रेनिंग असायचं, शेतीत चांगला बिझनेस होईल, शेतीत चांगला बिझनेस होईल असं म्हणायचे. आणि जेव्हा मी फील्डवर जायचो तेव्हा मला काही सांगता यायचं नाही. मग मी डाऊनलाईनला विचारायचो, शेतकरी त्यांना विचारायचो काय असतं ते. मग नंतर ट्रेनिंग इतकी अटेंड केली प्रॉपर आणि नॉलेज प्रत्येकाने सांगितलं नॉलेज घेणं गरजेचं आहे. मग शेतीची ट्रेनिंग प्रॉपर अटेंड केली. प्रत्येक पिकासाठी जमिनीची मशागत पासून पीक काढणीपर्यंत शेवटी काय प्रोसेस असं प्रॉपर मी लिहिलं सगळ्यांचं. प्रत्येक शेतकऱ्यांना झेरॉक्स देत गेलो. म्हणजे जसं त्यांची कॉल येत असेल, प्रत्येकाला पण अवेलेबल नसतो ना, मग त्यांना मी तसं प्रोसेस करून दिले आणि रिझल्ट इतके बेस्ट आहेत ॲग्रीमध्ये. सगळ्यात जास्त कांदा पीक जुन्नर तालुक्यात इतका जबरदस्त रिझल्ट आहे माझा. सुरुवात माझ्या ॲग्रीची तिकडून झाली. पुण्यात असेल तर एवढ्या आमचा रिझल्ट मिळाले मला. त्याच्यानंतर पुण्या, सातारा, सांगली या साईडला सुद्धा काम चालू आहे. जवळचे जर एरिया म्हटले तर शिरवळ, त्याच्यानंतर इथं साईडचं म्हटलं तर इंदापूर, बारामती आणि पुण्याच्या साईडची जी छोटी मोठी गाव आहेत अशा ठिकाणी मोठ्या लेवलला काम झालं नाही, पण जे मी काय काम करतोय त्याचा इतका आनंद आहे की त्या रिझल्ट मधून शेतकरी खूप खुश आहे. एक रिझल्ट सांगायचं म्हटलं तर कांद्याचा रिझल्ट, एकरी कांद्याला एका एकरामध्ये कांद्याचं किती उत्पन्न निघू शकतं कोण सांगू शकतं का? एक मिनिट फक्त. एका एकरमध्ये किती पोते कांदा निघेल? हा, तर माझ्या टीममध्ये काही डिस्ट्रीब्युटर असे आहेत, बिझनेस करणारे शेतकरी आहेत, 300 पोती, 310 पोती निघतोय कांदा आणि एवढा जबरदस्त रिझल्ट आहे कांद्यामध्ये. बाकी सगळ्या पिकांवर तर मी करतोय काम, पण कांदा हे स्पेशल आहे आणि ऊस. Thank you so much.
Next leader आहे वैशाली भोपळे मॅडम. एकदा जोरदार टाळ्या, वैशाली भोपळे मॅडम.